नमस्कार मंडळी, सध्या उन्हाळा ऋतू सुरू आहे आणि या उन्हाळ्या ऋतूमध्ये स्त्रिया खूप वेगवेगळे वाळवणीचे पदार्थ बनवतात, रेसिपी बनवतात. त्यापैकी एक म्हणजे नाचणीचे पापड. तर ह्या नाचणीचे आपण खाराचे पापड कसे बनवायचे ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला नाचणी आणायची आहे, आधी स्वच्छ बघून घ्यायचे आहे, निवडून घ्यायचे आहे, त्यानंतर दोन ते तीन पाण्यात धुवून काढायचे आहे. तीन वेळा पाणी टाकून टाकून नाचणी आपल्याला धुवून काढायची आहे. अशा प्रकारे नाचणी पाण्यामध्ये गोलाकार फिरवून वरची वरची नाचणी आपण काढून घेणार आहोत. कारण बघा, या नाचणीमध्ये बरेच वेळा खळे असतात, वाळूचे कण असतात, गारगोटे असतात, तर त्या नाचणीमध्ये सहजासहजी दिसत नाही, त्या साफ करायला आपल्याला कठीण जाते. तर त्यासाठी आपण अशा प्रकारे नाचणी ही पाणी घेऊन हळूवारपणे आपलं जे भांडं आहे ते हलवायचं आहे आणि अशा रीतीने नाचणी नाचणी या पाण्यामध्ये काढायची आहे. आणि शिल्लक बघा अशा प्रकारे खळे राहतात. तर अशा प्रकारे आपण नाचणी साफ करू शकतो. त्यानंतर नाचणी स्वच्छ झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक दिवसभर ही नाचणी भिजवायची आहे. जर तुम्ही रात्री भिजायला टाकली तर उद्या सकाळी ही नाचणी आपल्याला या पाण्यामधून काढायची आहे. एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही नाचणी काढायची आहे. कारण ही नाचणी आता आपण परत कपड्यामध्ये टाकून बांधून एक दिवस ठेवणार आहोत. तर ही नाचणी व्यवस्थित भिजेल आणि त्याला थोडंफार मोड येतील, त्यासाठी ही आता आपण कपड्यामध्ये बांधून एक दिवस ठेवणार आहोत. तर ते आपण दिवसा केलं तर रात्री कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुकवायला ठेवायचं आहे. अशा प्रकारे घट्ट ही नाचणी बांधायची आहे, तिच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर मोड यायला ठेवायची आहे. तर तुम्ही कधी पण करू शकता, दिवसा करू शकता किंवा रात्री ही प्रक्रिया करू शकता. अशा रीतीने भांडं ठेवायचं आहे आणि मोड यायला ठेवून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी ही नाचणी खोलणार आहे. तर तुम्ही बघू शकता याला किंचित आपल्याला मोड आलेले दिसत आहे. त्यानंतर आता ही नाचणी आपण सुकायला ठेवणार आहे. तर नाचणी आपण घरामध्ये फॅनखालीही सुकवू शकता. पूर्ण दिवसभर ही नाचणी छान प्रकारे सुकते किंवा उन्हामध्ये एक दोन तासात ही नाचणी सुकेल. जास्त आपल्याला एकदम कडक करायची नाही. तर मी फॅनखाली घरामध्येच ही नाचणी सुकून घेणार आहे. नाचणीला नागली म्हणतात, काही भागामध्ये रागी म्हणतात. तर या नाचणीमध्ये भरपूर प्रोटीन आहे, लोह आहे, कॅल्शियम आहे, नायसिन, थायमिन आणि विशेष म्हणजे शाकाहारी लोकांसाठी हे एक उत्तम कडधान्य आहे. म्हणून या नाचणीचे आपण भाकरी म्हणा किंवा वेगवेगळ्या रेसिपी बनवून खायला पाहिजे, कारण याच्यामध्ये ग्लुटोन आहे, एकदम फ्री. तर मधुमेहासाठी तर हे एक उत्तम कडधान्य आहे, उत्तम आहार आहे. नाचणी सुकल्यानंतर किंचित जाडसर हे आपल्याला दळून आणायचे आहे. त्यानंतर एक मोठं भांडं घ्यायचं किंवा टोप घ्यायचा, त्याला पातळ कपडा रशीने बांधायचा आणि या कपड्यावरती हे पीठ टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जो कोंडा आहे तो कोंडा या नाचणीचा वर राहील आणि आपलं पीठ जे आहे पांढरं शुभ्र तयार होईल. त्याच्यामुळे आपले पापड जे आहे ते खूप नरम होणार आहे, कारण हा कोंडा आपण पूर्णपणे या पिठातून काढून टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे पीठ चाळून घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर कोंडा निघतो, कारण याच्यामध्ये भरपूर फायबर आहे. गव्हाच्या तुलनेमध्ये तर नाचणी ही खूप उत्तम कडधान्य आहे, कारण रक्तशर्कराच्या स्तराला ही नाचणी कमी करते, इन्सुलिन प्रतिक्रिया जी आहे ती बेहतर बनवते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कडधान्याला लवकर कीड लागत नाही. तर आता अशा प्रकारे आपलं पीठ गाळून झालेलं आहे आणि हा एवढा कोंडा या पिठातील निघालेला आहे. तर मी हे पीठ आणि कोंडा मोजून घेतलेला आहे. तर सातशे ग्रॅम पीठ आहे आणि तीनशे ग्रॅम कोंडा आहे. नाचणीचे पापड बनवायला आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हिंग, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, दीड ते दोन चमचे तीळ, तुम्ही एक चमचाही घेऊ शकता. तसेच एक मोठा चमचा पापडखार, थोडासा डिंक आणि एक चमचा चवीनुसार मीठ. तर पीठ आपण व्यवस्थित एका टोपामध्ये ठेवून प्लेन करून घेतलेलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच आपण पाणी घेणार आहे. हे परफेक्ट आपलं प्रमाण आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये आपण हे पापड तयार करत आहोत. तर तीळ सोडून सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे आणि जाडसर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आहे. हा झाला आता आपला पापड मसाला तयार. जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे तेवढंच आपलं पीठ आहे, म्हणजे पीठ आपण मापून घेतलेलं आहे त्यानुसारच आपण पाणी घेतलेलं आहे. तर थोडंसं पाणी एखादा ग्लास साईडला गरम करून ठेवावं. पाण्याला उकळी आल्यानंतर जे आता आपण साहित्य तयार केलेलं आहे, मसाला तयार केलेला आहे, तो या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि या पाण्याला उकळी आल्यानंतर पीठ आपण या पाण्यावरती टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पीठ या पाण्यावरती टाकायचं आहे. एका किलो नाचणीमध्ये सातशे ग्रॅम आपल्याला पीठ मिळालेलं आहे, तीनशे ग्रॅम कोंडा. तुम्ही जर एक किलोचे पापड बनवत आहात तर तुमचा कोंडा किंवा पीठ यामध्ये थोडंफार कमी जास्त प्रमाण होऊ शकते, परंतु जे मी साहित्य सांगितलेलं आहे, प्रमाण सांगितलेलं आहे ते अचूक आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर आपण झाकण ठेवून दहा मिनिटे या उकडला वाफ काढून घेतलेली आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटे हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे गॅस बंद करून टोप खाली घ्यायचा आहे आणि पीठ आपल्याला दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, ते आटून घ्यायचं आहे. खरी मेहनत आपली पापड करण्याची हीच आहे, व्यवस्थित पीठ आपलं मिक्स करणे, घोटून घेणे, कारण त्याच्यामध्ये एकही गाठ व्हायला नको.
पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर परत आता आपण गॅस एकदम लो ठेवायचा आहे आणि दहा मिनिटे वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे या पिठाला. तर आपण बघत आहात पीठ आपलं मस्त शिजलेलं आहे. तर आता आपण पापड करायला हे पीठ घेऊ शकता. त्याआधी आता आपल्याला एखादी अशा प्रकारची पिशवी घ्यायची आहे. सध्या अशा प्रकारच्या पिशव्या बाजारामध्ये मिळतात. तर ती पिशवी स्वच्छ धुवून काढायची आहे आधी आणि त्याला किंचित तेलाचा हात लावायचा आहे आणि अशा प्रकारे हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला या पिशवीच्या साहाय्याने हे पीठ मस्त मऊ करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. असे केल्याचे दोन फायदे आहे. एक तर आपल्या हाताला चटके लागत नाही आणि दुसरं म्हणजे आपलं पीठ छान प्रकारे मळले जाते. त्याच्यामुळे जे आहे ते आपले पापड जे आहेत ते खूप कुरकुरीत होतात आणि नरम होतात. तर पीठ मस्त मळून झालेलं आहे. गरम असतानाच हे पीठ आपल्याला मळायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे लांब बनवून त्याचे छोटे छोटे जसे आपल्याला पापड बनवायचे आहे त्याच्या साईजनुसार गोळे करायचे आहेत. किंचित तेलाचा हात घ्यायचा आहे. पूर्ण पिठाचे गोळे करून घ्या आणि एखाद्या डब्यामध्ये हे गोळे बंद करून ठेवा. कारण हे जे गोळे आहे, हे पीठ आहे, थंड झाल्यानंतर पापड करायला थोडासा त्रास होतो, म्हणजे ते पापड लवकर बनवता येत नाही. गरम असताना पापड लगेच बनवता येतात. तर हे गोळे गरम राहण्यासाठी एखाद्या डब्यामध्ये हे गोळे ठेवा, झाकण बंद करा. त्याच्यानंतर आपल्याला प्लास्टिकच्या दोन पिशव्या घ्यायच्या आहे. जर आपल्याकडे साचा असेल तर खूपच छान, नसेल तर पोळपाटावरतीही आपण हे पापड लाटू शकता. एक पापड मी साच्यावरती करून दाखवणार आहे. तर प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला किंचित तेलाचा हात लावायचा, एक गोळा ठेवायचा, त्याच्यावर परत प्लास्टिकची पिशवी ठेवायची आहे, किंचित दाब द्यायचा आहे आणि या पद्धतीने पापड बनवून घ्यायचा आहे. ही पद्धत खूप सोपी आहे आणि झटपट पापड तयार होतात. परंतु जर आपल्याकडे ही मशीन नसेल तर तुम्ही पोळपाटावर देखील ही पापड बनवू शकता. तर मी असं सुद्धा तुम्हाला एक पापड बनवून दाखवणार आहे. प्रक्रिया सेम आहे. थोडंसं दाबून घ्यायचा आणि जर आपल्याकडे छोटासा खलबत्ता असेल तर त्याच्याने या पापडावरती उंड्यावरती दाब द्यायचा. तर अशा प्रकारे हा पापड तयार होतो आणि त्यानंतर आपण लाटणं घेऊनही याला थोडंफार आकार देऊ शकता, थोडंसं पातळ बनवू शकता. जेवढे पातळ तुम्ही बनवणार तेवढे पापड छान होतात आणि भाजायला सोपी जातात. आज जे आपण खाराचे पापड बनवत आहोत तर ते आपण भाजूनसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे ऑइल फ्री हे पापड आहेत. गॅसवरतीही भाजू शकतो, स्टोवरती भाजू शकतो किंवा विस्तवावर सुद्धा भाजू शकतो. विस्तवावर जर भाजले तर हे पापड डबलने फुलणार आहेत आणि पटापट भाजले जाणार आहेत. परंतु ज्यांच्याकडे चुला नाही किंवा विस्तवाची सोय नाही ते गॅसवरतीही पापड भाजू शकतात.
अशा पद्धतीने आपण या मशीनचा उपयोग करून पटापट पापड तयार करू शकता. दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पीठ आपल्याला सतत गरम ठेवायचं आहे, कारण गरम गरम पीठ असताना पापड पटापट बनवले जातात. तर त्यासाठी आपला जो टोप आहे तो तुम्ही तव्यावरती ठेवा, गॅस कमी ठेवा आणि तव्यावरती हा टोप ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ पूर्णपणे काढून घ्या, खाली टोप ठेवा, त्याच्यामध्ये पाणी ठेवा आणि पाण्यावरती चाळणी ठेवून त्याच्यामध्ये या पिठाचे गोळे करून ठेवा, तेही चालेल किंवा अशा प्रकारे हे पीठ गरम ठेवा आणि पटापट पापड तयार करा. पापड आपण फॅनखालीही सुकवू शकता. फॅनखालीही पापड खूप छान सुकतात, परंतु त्याला उन्हामध्ये थोडंफार ठेवणं आवश्यक आहे. जर पापड तुम्ही जास्त प्रमाणात बनवत आहात तर एक दिवस तरी याला ऊन द्यायचं आणि वर्षभरासाठी हे पापड साठवून ठेवायचे. पापड बघा खूप छान सुकले आहे, याचा आवाज येत आहे. तर आता आपण हे पापड भाजूनसुद्धा दाखवणार आहे आणि तळूनसुद्धा दाखवणार आहे. जे पापड पातळ झालेले आहे ते खूप छान भाजले जातात आणि जे थोडेफार आपल्याला जाड वाटतात, साईजला लहान वाटतात, तर ते तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता. तर मी भाजूनसुद्धा आपल्याला पापड दाखवणार आहे आणि तळूनसुद्धा दाखवणार आहे. आपण बघत आहात का आपला पापड छान प्रकारे भाजून झालेला आहे. तर हे पापड तुम्ही कच्च्या शेंगदाण्यासोबत खाल तर खूप मस्त अप्रतिम चवीचे हे पापड शेंगदाण्यासोबत खायला चांगले लागतात, रुचकर लागतात. हेच पापड जर तुम्ही विस्तवावर भाजले तर हे साईजला डबल होणार आहे, कारण ते पटापट शेकले जातात, व्यवस्थित त्याला आहार लागतो आणि डबल फुलतात. तर बघा अशा प्रकारे पापड भाजून तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला तळूनसुद्धा मी दाखवणार आहे. तर छोटासा पापड कढईमध्ये टाकलेला आहे, तर तो बघा आता किती फुलणार आहे. तर बघा रेसिपी खूप हेल्दी आहे आणि चविष्टसुद्धा आहे. तर तुम्ही भाजून खा किंवा तळून खा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन, त्याची माहिती तुम्हाला त्वरित कळेल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही त्वरित बघू शकाल. तर आता आपण बघितलेलं आहे का कच्चा पापड केवढा आहे आणि तळून पापड किती मोठा झालेला आहे. तर तुम्ही भाजूनही खाऊ शकता किंवा तळून खाऊ शकता. हेल्दी खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.